ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या भूमिकेमुळेच राज्यात महाविकास आघाडीला यश मिळाले, अशी माहिती ऑल इंडिया पॅंथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी व्यक्त केले. ते आज शनिवार दिनांक पंधरा जून रोजी सकाळी अकरा वाजता शहरातील हॉटेल गोल्डन चॉईस या ठिकाणी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. ते म्हणाले की महाविकास आघाडीच्या बाजूने आम्ही प्रचार प्रसार केला आणि संविधान बदलण्याच्या भूमिकेमध्ये आम्ही आक्रमकपणा मांडला, यामुळेच राज्यामध्ये महाविकास आघाडीला विजय मिळाला. त्यामुळे अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ऑल इंडिया पॅंथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी हॉटेल गोल्डन चॉईस या ठिकाणी ते ब- पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माध्यमांशी संवाद साधत होते.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा जो विजय झालाय तो ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या संविधान वाचवण्याच्या भूमिकेमुळे झालेला आहे. हे खरं आहे की आम्ही उशिरा पत्रकार परिषद घेतोय, परंतु प्रचारामध्ये आम्ही आघाडीत होतो. श्रेय गायनात उशिरा असलो तरी प्रचारात मात्र आम्ही आघाडीत होतो, ही स्थिती आहे. राज्यामध्ये जी महाविकास आघाडी लिडिंगमध्ये आलेली आहे त्याचं एकमेव कारण ऑल इंडिया पॅंथर सेनेची संविधान वाचवण्याच्या संदर्भातली भूमिका आहे. दलित, आदिवासी, मुस्लिम या वर्गाने आमच्या भूमिकेमुळे या ठिकाणी बीड जिल्ह्यात बजरंग सोनवणे यांना मोठ्या प्रमाणात मतदान केलं. मी स्वतः शिरूर, आष्टी, बीड, अंबाजोगाई या ठिकाणी सभेला संबोधित केलं. एक प्रामाणिक, भावनिक, स्वाभिमानी कार्यकर्ता संविधान वाचवण्यासाठी, दलित अत्याचाराला या ठिकाणी रोखण्यासाठी समूहाला आव्हान करतोय, यावरती समूहाने विश्वास ठेवून बजरंग सोनवणे यांना मोठ्या प्रमाणात मतदान केलं. आणि ही स्थिती अहमदनगरच्या निलेश लंके संदर्भात झाली, तिथं सुद्धा मी सभा घेतली. ही स्थिती महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने झालेली आहे. त्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी जे नरेंद्र मोदी संविधानाला नतमस्तक होत आहेत त्याचं क्रेडिट हे ऑल इंडिया पॅंथर सेनेचे, आंबेडकरी चळवळीचे असं मी या माध्यमातून जाहीर करतोय.